काही ज्या भाज्या असतात त्या फक्त आणि फक्त पावसाळ्यातच मिळतात. त्यातीलच ही एक रानभाजी आहे. तर या भाजीचे नाव आहे कडवंची. ही भाजी ज्वारीच्या पिकामध्ये जास्त करून पाहायला मिळते. तसेच माळाची जी रान असतात तिथेही भरपूर प्रमाणात ही भाजी बघायला मिळते. तर ही एक फळभाजी आहे आणि ही अशा प्रकारे दिसते बघा. तर ही भाजी आपल्याला पहिल्यांदा निवडून घ्यायची आहे. तर याचा मागील आणि पुढील जो देठ आहे तो काढून टाकायचा आहे. तर मी इथं दाखवते त्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. याप्रमाणेच आपल्याला या ज्या सर्व कडवंच्या आहेत त्या निवडून घ्यायच्या आहेत. तर ही कडवंची आहे ती मला अगदी कारला असतं ना, कारल्याची एकदम छोटी इमेज वाटली बरं का. म्हणजे अगदी कारल्यासारखीच दिसते, जशा कारल्यांना शिरा वगैरे असतात वरून तशाच याला पण शिरा आहेत आणि आत बिया पण आहेत त्याच्या बरं का. तर आता आपण ही निवडून घेऊ. हे बघा, सर सर्व कडवंचे जे आहेत ते आपल्या निवडून झालेले आहेत. आता आपण त्या स्वच्छ धुवून घेऊया. तर हे बघा, ह्या कडवंच्या मी धुवून घेतलेल्या आहेत. आता गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता त्या तव्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेल गरम झालं की नेहमीप्रमाणेच जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची आहे. तर अगदी सिंपल भाजी आहे, याला काही वेगळं असं काही लागत नाही. तर जिरे आणि मोहरी छानशी तडतडली की याच्यामध्ये बारीक कट केलेला एक कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा पण आपल्याला छानसा परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारच्या ज्या रानभाज्या असतात त्या फक्त खेड्यामध्येच आपल्याला पाहायला मिळतात. बऱ्याच जणांना ही भाजी कोणती आहे तीही माहीत नसेल कदाचित. आणि आता या पिढीला तर ही भाजी कुठली आहे किंवा काय हे तर अजिबातच माहीत नाही. तर त्यासाठीच माझा नेहमीच प्रयत्न असतो तुमच्यासाठी छान अशा पारंपरिक रेसिपी घेऊन येण्याचा कल नेहमीच असतोय माझा, म्हणून मी आज ही भाजी बनवली आहे. तर आता या तेलामध्ये आपण एक चमचा ते दीड चमचा हरभरा डाळ भिजवली होती ती टाकून घेतली. तसेच त्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेतली आणि नंतर या धुतलेल्या ज्या कडवंच्या आहेत त्या टाकून घेतल्या आणि हे छानसं तेलामध्ये जरा परतून घेतलेलं आहे. अर्धा एक मिनिट परतल्यानंतर याच्यामध्ये आता आपण जे मसाले आहेत ते टाकून घेऊ. मसाले म्हणजे तिखट मीठ, या भाजीला जास्त काही लागत नाही. तर इथं थोडंसं काळं तिखट टाकलेलं आहे. नेहमीचाच आपण जो घरात वापरतो तो घरगुती काळा मसाला आणि थोडंसं म्हणजे एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ पण ॲड करून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊया. तिखटाचं प्रमाण मी इथं सांगितलं नाही, कारण तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं तिखट टाकू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला ही भाजी शिजेल इतपत पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊन नंतर याच्यावरती झाकण झाकून घ्यायचं आहे आणि ही आपल्याला भाजी साधारण चार ते पाच मिनिटं मंद गॅसवरती शिजू द्यायची आहे.
तर आता आपण उघडून बघूया पाणी आटलेलं आहे की नाही ते आणि भाजी शिजलेली आहे की नाही ते. तर तुम्ही बघू शकता पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित हलवून घेऊया आणि नंतर चेक करून बघूया ह्या ज्या कडवंच्या आहेत त्या शिजलेल्या आहेत की नाही ते. तर तुम्ही बघू शकता ह्या ज्या कडवंची भाजी आहे ती अगदी मऊसर शिजली आहे, पण याच्यातल्या बिया तुम्हाला दिसत आहेत. परंतु ह्या ज्या बिया आहेत तर ह्या कडवंच्या खाण्यात जी मजा आहे ती या बियामध्येच आहे. की जी भाजी खाताना जे कुडूम कुडूम लागतं ना ते या बियाच असतात आणि खूप टेस्टी लागतात ह्या बिया. आणि ही भाजी पण खरंच खूप छान लागते. तसेच ही भाजी खूप आयुर्वेदिक आहे आणि मधुमेहांसाठी वगैरे तर खूपच चांगली आहे ही भाजी. तसेच आपलं आरोग्य जर चांगलं ठेवायचं असेल तर अशा प्रकारच्या रानभाज्या आपण खाल्ल्याच पाहिजेत. आणि मी तुम्हाला मगाशी म्हटलंच होतं की माझा नेहमीच कल असतोय की ज्या रानभाज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत याच्या रेसिपी पोहोचवण्याचा. तर यापूर्वी मी आपल्या चॅनलवरती हादग्याच्या फुलांची भाजी, तसेच वाघाट्याची भाजी यासारख्याच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांची रेसिपी मी अपलोड केलेली आहे आपल्या चॅनलवरती. तर तुम्हाला त्याची जर लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आता याच्यावरती थोडीशी कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊ व गरमागरम ही भाजी आपण भाकरीसोबत खाऊ शकतो. खूप टेस्टी लागते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.